जेवायला पाहिजे. हम्म.
कसं आहे?
थोडंसं आंबट आहे.
थोडंसं आंबट आहे.
आम्ही अशीच गावी बनवायचो आणि ह्याच्यातून करवंद घेऊन जायचो. <laughs> आता ह्याच्यामध्ये करवंद काढणार आणि घेऊन जाणार घरी.
नमस्कार मित्रांनो, तर अगोदर तुम्हाला बोललो होतो तसंच आज आज आपण आलो आहे करवंद काढायला. करवंद आता एकदम मस्त पिकलेली आहेत. आता तुम्हाला दाखवेनच, एकदम काळी काळी मस्त गोड. एक मिनटं तुम्हाला दाखवतो. ही बघा किती करवंद लागली, पूर्ण झाडाला करवंदच करवंद आहेत. मायराला कधीपासून खायची होती करवंद, आज फायनली आलोय घेऊन.
जेवायला पाहिजे. हम्म.
कसं आहे?
थोडंसं आंबट आहे.
थोडंसं आंबट आहे. ते वाला घे, वरचं वाला
धूळ आहे त्याच्यावर.
जराच पूस.
हम्म. गोड आहे.
आम्हाला द्रोण द्रोण बनवून दाखव.
अरे मी ट्राय करते, आधीच बनवायला नाही ना.
अच्छा,
ट्राय करून दाखवते.
तर इकडेच जी झाडं आहेत त्यांच्या पानापासून द्रोण बनवायचा प्रयत्न करते.
आता गावी बनवायची, आता एवढं लक्षात नाही कसं बनवायचं ते.
काटा बघा. आम्ही अशीच गावी बनवायचो आणि ह्याच्यातून करवंद घेऊन जायचो. <laughs> आता ह्याच्यामध्ये करवंद काढणार आणि घेऊन जाणार घरी.
मित्रांनो, तर आता मायराने केलेल्या द्रोणमध्ये आपण करवंद जमा करूया. इथे जवळ मोठी मोठी करवंद आहेत. हे बघा केवढं मोठं करवंद आहे. हे बघा करवंदाची साईज बघा. मला आता थोडा आंबट गोड भेटला. दुसऱ्या साईडने बघतो, दुसऱ्या साईडने थोडी जवळपास चांगली करवंद आहे. अय्यो, हा हे बघा करवंद ही अशी जर पटकन तुटली ना, करवंद पटकन तुटली तर समजायची ती पिक्की आहेत. जर असं खेचायला लागलं तर समजायची ती थोडी आंबट असणार. आता हेच करवंद बघा, थोडंसं ओढायला लागतंय, म्हणजे हे थोडं कच्चं आहे, हे थोडं आंबट असणार. आता आपण मायराने बनवलेल्या ह्या छोट्याशा द्रोणामध्ये थोडी करवंद जमा करूया.
एकदम पिक्की पिक्की काढा, जवळून दाखवते. ही काढा वरची. ही ही
ती काढूया, जेवढीच आहे जवळजवळच ती पहिली काढतो ना.
ते हे फळ कसलं आहे ह्या झाडाला?
मला नाही माहिती.
नाही माहित.
करवंद सुकवून पण ठेवतात. गेल्या वर्षी ठेवली आपण, माहिती आहे तुम्हाला?
Stop recording. हे बघा, आपण एवढी सारी करवंद जमा केलेली आहेत. अजून थोडी जमा करूया. कच्ची आहेत, पण काठी घेऊन आलो, ती कधी कामाला येणार. ही वेल काय खाली येईल अशी वाटत नाही. ट्राय करूया. ना, ह्या वेलीवरचेच थोडे अजून करवंद काढून बघूया.
किती झाली?
आपला द्रोणा आता ऑलमोस्ट फुल झालाय आणि मला वाटतं आता ही खूप आहेत. तर चला मग आता ह्यांना आपण साफ करून घरी खाऊया. तुम्हाला पण हवी असतील तर तुम्ही पण या कोकणात करवंद, तोरणं, कन्हेरणं ही स-, ह्या सगळ्या रानमेवाचा मजा घ्यायला. हे बघा काय ते, आताच एवढी करवंद काढून झाली तरी पण मायराला अजून करवंद पाहिजेत. तिने स्वतःचा दुसरा जो द्रोणा बनवलाय छोटा आणि आता करवंद शोधते दुसरीकडे, जी तिच्या हाईट पर्यंत असतील.
काडी काठी आहे.
करवंद तर दिसली आहेत पण आत कसं जाणार?
एक
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा.
जास्त नाही तिथे.
Thank you.
शी, आतमध्ये आहेत, जाऊ देत थोडीशीच. अजून इकडे कुठेतरी असते. हा, इकडे या, इकडे या. माझ्या हाईटची करवंद, पण ती कच्ची आहे.
हिच्या हाईटची करवंद पण कच्ची.
कच्ची आहे.
पचका झालेला आहे एका माणसाचा.
असू दे, दोन आहे.
दोन आहेत, दोन तीन आहेत, हे तीन <laughs> खराब निघाली बिचारी.
खरा खरा.